आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे आयोजित ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस नऊ जानेवारी ते बारा जानेवारी या दिवशी आयोजित करण्यात आल्याची अधिकृत माहिती प्रसारित करण्यात आली आहे. कृषी प्रदर्शनाला फक्त दोन दिवस बाकी राहिले आहेत. सर्व तयारी जय्यत झाली आहे. सदर प्रदर्शनासाठी मोफत प्रवेश असणार आहे. प्रदर्शनासाठी प्रवेश पास आणि कृषी विषयक अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी आजच कृषी विज्ञान केंद्राचे मोबाईल ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा, असे आवाहन करण्यात आले आहे. ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक नऊ ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान संपन्न होत आहे. येताय ना मग महाराष्ट्रातील सर्वात मोठे पीक प्रात्यक्षिके आणि परिसंवाद आधारित कृषी प्रदर्शन ग्लोबल कृषी महोत्सव बघायला. ए आय आणि I O T in agriculture तंत्रज्ञान प्रात्यक्षिके, पंच्याऐंशी जातीसह सत्तावीस पिकांची प्रात्यक्षिके, दोनशे पन्नास आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग, क्लायमेट स्मार्ट तंत्रज्ञान, मुक्त गोठा, अजोला, मुरघास, चारा पिके व्यवस्थापन, नैसर्गिक शेतीचे दालन व पीक प्रात्यक्षिके, शेतीपूरक व्यवसाय प्रात्यक्षिक, यामध्ये देशी गोवंश आधारित शेती व पंचगव्य निर्मिती, साबण, धूप, दंतमंजन, जीवामृत, दशपर्णी, गांडूळ खत निर्मिती इत्यादी. कोंबडी पालन, दहा विविध जातींच्या कोंबड्या, शेळी पालन, मधमाशी पालन, मशरूम उत्पादन, ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक, शेतीपूरक लघु उद्योग मार्गदर्शन, अवजारे व यंत्रांची प्रात्यक्षिके, स्वयंचलित सिंचन प्रणाली, पोषण बाग, एका गुंठ्यात बत्तीस पिके, परसबागेचे विविध मॉडेल, जैवसंपृक्त वाण, मिलेट गार्डन, तुर्की बाजरी, मायक्रोग्रीन्स, महिला बचत गट धान्य व फळे महोत्सव, गृहउपयोगी शेती निगडीत वस्तूंचे प्रदर्शन व विक्री, स्वादिष्ट खाद्य पदार्थांची रेलचेल. स्थळ कृषी विज्ञान केंद्र, जुना पुणे नाशिक महामार्ग, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. दिनांक नऊ ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. मोफत प्रवेश. प्रदर्शनासाठी प्रवेश पास आणि कृषी विषयक अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी आजच कृषी विज्ञान केंद्राचे मोबाईल ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. मोबाईल ॲप अधिक माहितीसाठी संपर्क eight two six three eight double two five three five. प्रदर्शनाबाबत अधिक माहितीसाठी संपर्क team K V K Narayangaon Pune, doctor Prashant Sete, nine seven double six four five double six eight three, Shri Rahul Ghadge, nine four double two zero eight double zero double one, doctor Dattatray Gawade, nine four two one two seven zero five one zero, Shri Bharat Temkar, nine four double two five one nine one four three, Shri Yogesh Yadav, eight two seven five double zero five two one two, Sau Nivedita Shete, double nine seven five two one nine eight three one, Shri Dhanesh Padwal, nine four double two three one zero five four seven, Shri Vaibhav Shinde nine eight nine zero two three one eight nine one, Shri Vasant Kolhe nine eight nine zero four two double six six five. शेतीतील नाविन्यपूर्ण माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळावी यासाठी ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी. मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, जुन्नर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.